एका तरुणाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू, एका मातेचा लढा, ही संपूर्ण व्यवस्थेला आव्हान देणारी एक कहाणी. परभणीत घडलेला हा संघर्ष. पस्तीस वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी ज्यानं संविधानाच्या रक्षणासाठी आपलं प्राण गमावले. पण प्रश्न हा आहे, हा मृत्यू नैसर्गिक होता की पोलिसी अत्याचाराचा बळी? ज्या मातेच्या मुलाला मारण्यात आलं त्या Vijayabai Suryawanshi व्यवस्थेच्या विरुद्ध कशा लढल्या आणि प्रकाश आंबेडकर यांनी कशी सुरुवातीपासूनच या प्रकरणात विजयाबाई यांची साथ दिली? काय आहे ही कहाणी ज्यानं महाराष्ट्राला हादरवून सोडलं? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी वैष्णवी, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस परभणी शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात एका घटनेनं सर्वत्र खळबळ माजवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची काचेची प्रतिकृती तोडण्यात आली. या घटनेनं आंबेडकरी कार्यकर्त्यांमध्ये संताप पसरला. दुसऱ्या दिवशी अकरा डिसेंबरला परभणी बंद पुकारला गेला, पण दगडफेक, जाळपोळ यामुळं हा बंद हिंसक बनला आणि यातूनच सुरू झाला हा सर्व संघर्ष. सोमनाथ सूर्यवंशी, वय पस्तीस, वडार समाजातील कायद्याचं शिक्षण घेणारा एक महत्वाकांक्षी तरुण. त्याला पोलिसांनी संविधान तोडफोड प्रकरणातील दंगलीच्या आरोपाखाली अटक केली. पण पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जेव्हा त्याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हादरला. पोलिसांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावा केला होता की सोमनाथ यांचा मृत्यू हृदयविकाराने किंवा श्वसनाच्या आजारामुळे झाला. फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं, सोमनाथने मॅजिस्ट्रेट समोर सांगितलं की त्याला मारहाण झाली नाही आणि सीसीटीव्ही फुटेजमध्येही कोणतीही क्रूरता दिसत नाही. पण सत्य काय होतं? छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयाच्या शवविच्छेदन अहवालानं सगळं चित्र बदललं. अहवालात स्पष्ट झालं की सोमनाथ यांच्या शरीरावर अनेक जखमा होत्या आणि त्यांच्या मृत्यूचं कारण शरीरावरील असंख्य जखमांमुळे झालं होतं. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत खोटी माहिती जनतेला देऊन दिशाभूल केली असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलाय. सोमनाथ यांच्या मातोश्री Vijayabai Suryawanshi यांनी आपल्या मुलाच्या मृत्यूनंतर हार मानली नाही. त्यांनी पोलीस खात्याकडून आणि सरकारकडून आलेल्या दहा लाख रुपये आणि जमिनीच्या ऑफर नाकारल्या. पोलीस अधिकारी शहाजी उमाप यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी पैशाचे आणि जमिनीचे आमिष दाखवले, पण विजयाबाई डगमगल्या नाहीत. त्यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवला आणि कोर्टात लढा सुरू ठेवला. विजयाबाईंनी आंबेडकरी कार्यकर्त्यांसह मुंबईच्या विधानसभेवर लॉंग मार्च काढला. हा लॉंग मार्च केवळ सोमनाथच्या मृत्यूचा प्रश्न होता, तर दलित आणि वंचित समाजातील अत्याचाराविरुद्धचा आवाज बनला. विजयाबाईंच्या धैर्यानं आणि निश्चयानं संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन पेटलं. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या प्रकरणात केंद्रस्थानी राहून लढा उभा केला. त्यांनी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी दौरा करून सूर्यवंशी कुटुंबाला पाठिंबा दिला.
सोमनाथ यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह त्यांच्या गावी आणण्यासाठी पोलिसांनी अडथळा निर्माण केला, पण यात प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः हस्तक्षेप करत सोमनाथ यांची अंत्ययात्रा काढली. त्यानंतर त्यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करून पोलिसांविरुद्ध F I R दाखल करण्याची मागणी केली. एकोणतीस डिसेंबरला त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी सागर बंगल्यावर भेट घेऊन एक कोटी रुपये नुकसान भरपाई आणि कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीची मागणी केली. चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर खंडपीठानं ऐतिहासिक निकाल दिला. कोर्टानं पोलिसांचा हृदयविकाराचा दावा फेटाळला आणि बहात्तर पोलिसांवर मारहाणीचा ठपका ठेवला. मोंढा पोलीस ठाण्याला एका आठवड्यात F I R दाखल करण्याचे आणि डीवायएसपी स्तरावरती तपास करण्याचे आदेश देण्यात आले. हा निकाल विजयाबाई आणि प्रकाश आंबेडकर यांच्या अथक लढ्याचा विजय होता. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातेच्या या लढ्याची जय भीम चित्रपटाशी तुलना का केली जाते? कारण हा लढा आहे एका गरीब दलित कुटुंबाचा, ज्यानं व्यवस्थेच्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला. ज्याप्रमाणे जय भीम या चित्रपटामध्ये एका वकिलानं आदिवासी कुटुंबाला न्याय मिळवून दिला, त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकरांनी विजयाबाईंसाठी लढा दिला. हा लढा केवळ एका मृत्यूचा नाही, तर संविधानाच्या रक्षणासाठी आणि दलित समाजाच्या न्यायासाठीच आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा केवळ एका व्यक्तीचा अंत नव्हता, तर संपूर्ण व्यवस्थेला आव्हान देणारी एक चळवळ होती. विजयाबाईंच्या धैर्यानं आणि प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वानं हे सिद्ध झालं की सत्य आणि न्यायासाठी लढणारे कधीही हारत नाही. ही कहाणी प्रत्येकाला प्रेरणा देणारी आहे. जेव्हा जेव्हा अन्याय होतो तेव्हा आवाज उठवायचा, लढायचं आणि जिंकायचं. या प्रकरणाचे सामाजिक आणि राजकीय परिणाम काय आहेत ते पाहूया. या प्रकरणानं महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीला नव्यानं बळ दिलं. संविधान तोडफोडीच्या घटनेनंतर वंचित आणि दलित समाजात निर्माण झालेला असंतोष, पोलिसी कारवाईवरील अविश्वास यामुळे सामाजिक आंदोलने तीव्र झाली. सोमनाथ यांच्या मृत्यूनं पोलीस कोठडीतील अत्याचार आणि मानवाधिकार उल्लंघनाच्या मुद्द्यांना पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणलं. यामुळे पोलीस सुधारणांवर आणि कोठडीतील मृत्यूच्या चौकशीसाठी स्वतंत्र यंत्रणेची मागणी जोर धरू लागली आहे. या प्रकरणानं प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाला आणि वंचित समाजासाठीच्या त्यांच्या कायदेशीर लढ्याला अधिक मान्यता मिळवून दिली. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रेरणादायी कहाण्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.